Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने चाकण वनपरिक्षेत्र वराळे गावच्या बाजूला असलेल्या वनजमिनीवर वड, पिंपळ, आंबा, करंज, जांभूळ यासारखे चारशे देशी झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. येणाऱ्या हलक्या पावसाच्या सरींचा आनंद घेत जवळपास ऐंशी विविध कंपन्यांचे कामगार, गुणवंत कामगार, विविध कंपनी व प्रतिनिधी यांनी सहभाग नोंदवला. संत तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे अभंगाप्रमाणे आम्ही अधिकाधिक झाडे लावून प्रत्येकाने महिन्यातून एक दिवस तरी पर्यावरणासाठी दिला पाहिजे, असे परखड मत महाराष्ट्राचे कामगार कल्याण आयुक्त रविराज इळवे यांनी वृक्षारोपण करताना कामगारांना आवाहन केले. आषाढाच्या पहिल्या दिवशी वृक्षारोपण केल्यामुळे खूप आनंद झाल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी गुणवंत कामगार अण्णा जोगदंड यांनी आपल्या शर्टवर झाडे लावा, झाडे जगवा, प्रदूषण टाळा, वृक्षतोड टाळा असा जनजागृतीचा शर्ट घालून पर्यावरणाचा संदेश दिला. कामगार आयुक्त रविराज इळवे व त्यांच्या पत्नी सुजाताताई इळवे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी वनरक्षक सागर चव्हाण, ओम पवार वनरक्षक यांचा यावेळी आयुक्त इळवे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला आहे. सर्व कामगारांना कामगारभूषण डॉक्टर मोहन गायकवाड यांच्या वतीने वनभोजन देण्यात आले. यावेळी कामगार महाराष्ट्र काल कामगार कल्याण मंडळाचे महाराष्ट्र कामगार कल्याण आयुक्त रविराज इळवे व पत्नी सुजाताताई इळवे, पुणे कल्याण गट उपायुक्त मनोज पाटील, संस्कार प्रतिष्ठानचे अध्यक्ष व कामगारभूषण डॉक्टर मोहन गायकवाड, केंद्र संचालक प्रदीप बोरसे, अनिल कराळे, अरुण वाडकर, सुनील बोराडे, अविनाश राऊत, विविध केंद्राचे केंद्र संचालक उपस्थित होते. तर निरीक्षक संदीप गावडे, कर्मचारी प्रमोद चौधरी, प्रतिभा येरम, शुभांगी नावडीकर, सुरेश पवार, दैतुले मॅडम सह वनरक्षक अमोल पवार, सागर चव्हाण, आंचल गवळी यांच्या उपस्थित वृक्षारोपण करण्यात आले.
पुणे विभागाच्या वतीने या ठिकाणी वराळे गाव, या वराळे गावाच्या वनजमिनीवरती आज वन विभाग जुन्नर आणि महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ आणि विविध कंपन्यांचे कामगार आणि सामाजिक संस्था यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आज चारशे झाडांचं वृक्षारोपण सकाळी नऊ ते दुपारी दोनपर्यंत आम्ही आज आयोजन केलं होतं. या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व आमच्या कामगार बंधूंनी या ठिकाणी दिला आणि संस्कार प्रतिष्ठान हे आमचं संस्था आहे, त्यांचे सर्व सभासद या ठिकाणी सहभागी झालेत. सर्व कामगार बंधूंचं आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने या कामगार कल्याण मंडळाचे कमिशनर साहेब, आयुक्त साहेब या ठिकाणी रविराज इळवे साहेब या ठिकाणी या कार्यक्रमाला आम्हाला पाठिंबा दिला आणि ते या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांच्या हस्ते वृक्षारोपण सकाळी या ठिकाणी झालेलं आहे आणि हा कार्यक्रम अतिशय आनंदात या ठिकाणी चांगला झालेला आहे आणि ह्याचं जे वृक्षारोपण केलं आहे हे जगवण्याचं कामसुद्धा आम्ही मंडळी या ठिकाणी करणार आहोत. अशी आम्ही आज वन विभागालाही ग्वाही दिलेली आहे की कोणत्या पद्धतीची मदत त्यांनाही लागली तर आम्ही या ठिकाणी करणार आहोत. अशा पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी झाला आहे. सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो, साहेबांचं या ठिकाणी आल्याबद्दल आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचा वर्धापन दिन दरवर्षी एक जुलै रोजी साजरा केला जातो.
आणि त्या वर्धापन दिना दिन सोहळ्याच्या एक भाग म्हणून आम्ही वर्धापन दिनाच्या एक दिवस, एक आठवडा आधी आणि एक एक आठवडा नंतर अशा पद्धतीने आम्ही महाराष्ट्रभर महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने वृक्षारोपणाची मोहीम यावर्षी राबवलेली आहे. आणि त्या योजनेचाच एक भाग म्हणून, त्या मोहिमेचा एक भाग म्हणून आज या ठिकाणी वृक्षारोपण पुणे विभागाच्या माध्यमातून संपन्न होत आहे. या वृक्षारोपणासाठी जुन्नर परिक्षेत्र जे वन विभागाचं आहे त्यांचं उत्तम सहकार्य लाभलेलं आहे. संस्कार प्रतिष्ठानचे जे आमचे गायकवाड आहेत त्यांची टीम यांचंही मोठ्या प्रमाणात इथे आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. वेगवेगळ्या कंपन्या जसे टाटा मोटर्स असतील, बजाज ऑटो आहे, अशा इतर अनेक कंपन्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. आणि आमचे गुणवंत कामगार प्रामुख्याने मला त्यांचा उल्लेख इथं करावासा वाटतो, त्यांचाही अतिशय उत्स्फूर्त सहभाग या मोहिमेमध्ये आम्हाला लाभलेला आहे. अतिशय चांगल्या वातावरणात या ठिकाणी ही मोहीम आमची आज संपन्न झाली. जवळजवळ चारशे झाडं या ठिकाणी आज त्यांचं वृक्षारोपण झालं आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सगळेजण एकत्र येऊन एक असा एक वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी हा जो जगाला जो संदेश दिलेला आहे या भूमीतून, तर त्याचा कुठेतरी आज प्रत्यक्षात आम्ही त्याचा प्रत्यय घेतोय. आणि अतिशय महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या दृष्टीने आणि आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने हा एक अतिशय चांगला आज एक योग जुळून आलेला आहे. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं मी मगाशी बोलताना सांगितलं की आज आषाढस्य प्रथम दिवस आहे, म्हणजे आषाढ महिन्याचा एक पहिला दिवस आज आहे आणि तोही योग आज मेघ दाटून आलेले आहेत आणि पाऊस कोणत्याही क्षणी या ठिकाणी आज सुरू होऊ शकतोय पुन्हा. तर अशा वातावरणामध्ये, अतिशय पूरक वातावरणामध्ये हा जो आमचा आमची जी मोहीम आहे ती आज संपन्न झालेली आहे.
कामगार कल्याण मंडळ आणि जुन्नर वन विभाग प्रादेशिक यांच्या संयुक्त कार्यक्रमातून आज इथं साडेचारशे रोपाची लागवड झालेली आहे.